नमस्कार. आज फाल्गुन शुक्ल षष्ठी शके 1938 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यातील आधार नोंदणी वाढवण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार. सैन्य भरती घोटाळ्यातील आणखी 3 आरोपींना ठाणे पोलिसांनी केली अटक. आणि ठाणे प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अजब कारभार, 2008 मध्ये केलेल्या तक्रारीची तब्बल 9 वर्षांनी दखल, तीही चुकीची तक्रार सांगून. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सैन्य भरती घोटाळ्यातील आणखी 3 आरोपींना ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. ठाणे पोलिसांनी सैन्य भरती घोटाळ्या प्रकरणातील आतापर्यंत 21 आरोपींना अटक केली आहे. या आरोपींमध्ये सैन्याच्या काही आजी-माजी कर्मचाऱ्यांसह सैन्य भरतीचे प्रशिक्षण देणाऱ्या संस्था संचालकांचाही समावेश आहे. 26 फेब्रुवारी रोजी देशभरात झालेल्या सैन्य भरतीची प्रश्नपत्रिका नागपूर सैन्य भरती कार्यालयातील रविकुमार धरमवीर सिंग आणि निगम कुमार पांडे या 3 आरोपींनी फोडली होती. हे या प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत. या तीनही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्यांना 10 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या गुन्ह्यामध्ये सैन्यातील वरिष्ठांचा किंवा आणखी कुणाचा सहभाग आहे का हे त्यांच्या चौकशीतून स्पष्ट होईल. ठाणे महापालिका प्रशासनाच्या पाठीशी शिवसेना ठामपणे उभी राहिल्यानेच ठाण्याचा विकास झाला असून रस्ता रुंदीकरण, कळवा रेतीबंदर इथे विकसित होणारी चौपाटी हे त्याचेच प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. 8व्या स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या वेळी बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केलं. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील सुसंवाद हा देशाच्या प्रगतीत अत्यंत महत्त्वाचा असून त्याचे आदर्श उदाहरण ठाणे शहराच्या विकासानं घालून दिल्याचं त्यांनी सांगितलं. स्पर्धा परीक्षांच्या मार्गदर्शनासोबतच आजच्या तरुणाईला ध्येयवादी विचार देणारं हे विचारपीठ असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले.
अधिकाधिक मराठी तरुणांनी प्रशासकीय नोकरीत येण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज असून अशा स्पर्धा परीक्षा साहित्य संमेलनातून हे साध्य होऊ शकेल असा आशावादही त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रशासकीय सेवेतील राज्यातील विद्यार्थ्यांचा टक्का वाढवण्यासाठी ठाणे शहर सुरुवातीपासूनच प्रयत्न करत आहे. ठाणे महापालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेनं भारतीय प्रशासकीय सेवेतील अनेक अधिकारी घडवले असल्याचं एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील आधार कार्डाची नोंदणी वाढवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली जाणार आहे. राज्यामध्ये ठाणे आणि पुणे या दोन जिल्ह्यांमध्ये आधार कार्डासाठी अपेक्षित नोंदणी झालेली नाही. आधार कार्डाच्या नोंदणीत ठाणे जिल्ह्याचा क्रमांक शेवटच्या क्रमांकांमध्ये मोडतो. जिल्ह्यामध्ये 89% आधार कार्डाची नोंदणी झाली आहे. सध्या केंद्र शासन रोकड विरहित व्यवहारावर भर देत आहे. लवकरच बँकांची अकाउंटही आधार कार्डाशी लिंक केली जाणार आहेत. यासाठी 100% नोंदणी आवश्यक आहे. नवीन जन्माला येणाऱ्या मुलांनाही आधार कार्ड देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. मूल जन्माला आल्यानंतर त्याच्या जन्माची नोंद करतानाच आधार कार्डासाठी नोंदणी करण्याचाही शासनाचा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे मोठ्या माणसांचीही आधार नोंदणी व्हावी असा शासनाचा प्रयत्न असून यासाठी आता विशेष मोहीम घेतली जाणार आहे.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची 9 वर्षापूर्वीची अजब तत्परता उघडकीस आली आहे. ठाण्यातील एक सामाजिक कार्यकर्ते सत्यजित शहा यांनी ठाण्यातील हवेच्या प्रदूषणाबाबत मोठा लढा दिला होता. माजिवडा परिसरातील प्रदूषण कारखान्यांच्या विरोधात त्यांनी दिलेल्या या लढ्यामुळे या कारखान्यांना स्थलांतर करावं लागलं होतं. मात्र 9 वर्षापूर्वी सत्यजित शहा यांनी केलेल्या तक्रारीबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं तब्बल 9 वर्षांनी अशी तक्रार केली होती का याची विचारपूस दूरध्वनीवरून केली.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे अजय चव्हाण यांनी सत्यजित शहा यांना दूरध्वनी करून आपण ध्वनी प्रदूषणाबाबत तक्रार केली होती का अशी विचारणा केली. विशेष म्हणजे सत्यजित शहा यांनी 9 वर्षापूर्वी म्हणजे 2008 मध्ये हवेच्या प्रदूषणाविषयी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार केली होती. त्याची विचारणा प्रदूषण नियंत्रण मंडळानं तब्बल 9 वर्षांनी म्हणजे 2017 मध्ये केली, तीही चुकीच्या पद्धतीची. हवेच्या प्रदूषणाची तक्रार असताना ध्वनी प्रदूषणाची तक्रार केली का अशी विचारणा करणाऱ्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची ही अतितत्परता त्यांच्या कारभाराचंच द्योतक आहे असं म्हटलं जातं. हेलिकॉप्टर उडवण्याची धमकी देणारा एक दूरध्वनी एअर इंडियाच्या कॉल सेंटरला आल्यामुळं काहीशी खळबळ निर्माण झाली होती. काल दुपारी साधारण 1:30च्या सुमारास एअर इंडियाच्या कॉल सेंटरवर मैं परवेज बैंक ऑफ टोक्यो से पाकिस्तान बॉर्डर इस्तांबुल से हेलीकॉप्टर उड़ाने वाला है, उसे तोफ से रात को 3 बजे उड़ाने वाला है असा धमकी देणारा दूरध्वनी आला होता. हा दूरध्वनी 84 33 61 03 43 या क्रमांकावरून आला होता. ठाण्यातील वागळे इस्टेट रोड नंबर 22वर सदरलँड ग्लोबल सर्व्हिसेस या कंपनीचं ऑफिस आहे. या कंपनीच्या कॉल सेंटरमधून एअर इंडियाविषयी माहिती दिली जाते. एअर इंडियाचा 1800 180 1400 07 असा टोल फ्री क्रमांक असून हा टोल फ्री क्रमांक या कंपनीतून चालवला जातो. ग्राहकांच्या येणाऱ्या दूरध्वनीला एअर इंडियाच्या साईटवर पाहून ग्राहकांना माहिती पुरवण्याचं काम या कंपनीतून चालतं. या कॉल सेंटरमध्ये हा दूरध्वनी आला होता. श्रीनगर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस करत आहेत. यापूर्वीही या कॉल सेंटरमध्ये एअर इंडियाचं विमान बॉम्बने उडवण्याची धमकी देणारा दूरध्वनी आला होता. त्यावेळी पोलिसांनी त्वरित हालचाली करून आरोपीला जेरबंद केलं होतं.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यातील आधार नोंदणी वाढवण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार. सैन्य भरती घोटाळ्यातील आणखी 3 आरोपींना ठाणे पोलिसांनी केली अटक. आणि ठाणे प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अजब कारभार, 2008 मध्ये केलेल्या तक्रारीची तब्बल 9 वर्षांनी दखल, तीही चुकीची तक्रार सांगून.
या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.